आणि म्हणूनच तर तो इवलुसा तानुला जो कुणी असेल त्याला पाहण्याची मनात एवढी उत्कंठा आहे ना, त्याला कडे खांद्यावर खेळवण्याची एवढी हौस आहे ना की खरंच माझ्या ताईचं सुख ते माझं सुख म्हणतात ते काही खोटं नाही. आपल्या जीवनात जे काही प्रसंग घडतात ना ते आपल्या चांगल्यासाठीच असतात. जे काही घडलं त्याने एका चांगल्याची निर्मिती झाली. आणि म्हणूनच तर या एका विचारानं माझे क्षण एवढे फुलून निघालेत ना की खरंच या फुललेल्या क्षणांना पाहिल्यानंतर मन माझं बेभान होऊन फक्त एकच सांगून जातं मला, एकच सांगून जातं, फुलले रे फुलले रे क्षण माझे फुलले रे.
फुलले रे क्षण माझे
फुलले
शकुनाच्या
शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने सजले रे क्षण
झुळूक वाऱ्याची आली रे ओवळीतून फुले, साजन स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे. झुळूक वाऱ्याची आली रे ओवळीतून साजन स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे. या वेडाचे, या वेडाचे, या वेडाचे नाकर ठाव विनू रे मेहंदी मेहंदीने खुलले रे क्षण माझे, खुलले रे क्षण माझे, खुलले रे क्षण माझे. रीत ही प्रीत ही उमजेना, जडला का जीव हा समजेना. रीत ही प्रीत ही उमजेना, जडला का जीव हा समजेना. कशी सांगू मी, कशी सांगू मी, कशी सांगू मी माझ्या मनीची कथा रे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने खुलले रे क्षण माझे, खुलले, खुलले रे क्षण माझे, सजले रे क्षण माझे, सजले.
काली काली महाकाली.